आजची बंपर ऑफर, आजची बंपर ऑफर, आजची बंपर ऑफर, आजची बंपर ऑफर, आजची बंपर ऑफर. ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आजची बंपर ऑफर.
नाही नाही.
आज 31st बद्दल
500 ये रे.
आजची बंपर ऑफर. आजची बंपर ऑफर. स्टडी टेबलचा फुल स्टॉक आहे. या लवकर, लवकरात लवकर या, लवकरात लवकर न्या. फ्रीज घ्या, खुर्ची घ्या. बसून दाखव रे खुर्चीवर स्टडी टेबलचा.
त्या याचं पेमेंट करायचं होतं ना एकदा.
दाबेदा, खुर्चीवर बसून दाखव स्टडी टेबलचा.
काय पाहिजे?
ही उभी उभी करायची का?
फक्त नाव टाकेल असं ती नका पाहू बस.
डायनिंग टेबल, डायनिंग टेबल, हा पण डायनिंग टेबल आहे, सिंगल डबल. आजची ऑफर स्टडी टेबलवर, खुर्चीवर स्टडी टेबल फ्री. कलर. अरे इथला स्टडी टेबल कुठे गेला?
एक गेला घात.
आणि एकदा दिले अण्णा द्या. आजची ऑफर, कोणत्याही फ्रीज घ्या, AC घ्या, वॉशिंग मशीन घ्या, 2000च्या पुढची कोणतीही वस्तू घ्या, त्याच्यावर स्टडी टेबल फ्री.
ते फक्त भेटणार नाही. हो, वरी नाव टाकेल.
बघा, कलरमध्ये डिझाईनमध्ये भरपूर पेटी पॅक स्टडी टेबल आहेत. आजची ऑफर.
फुल स्टॉक पेटी पॅकमध्ये स्टडी टेबल. एका खुर्चीवर एक स्टडी टेबल फ्री. एका खुर्चीवर एक स्टडी टेबल फ्री. हाईट पूर्ण तेवढी होते, कमीत कमी चाकं वगैरे सगळं आहे त्यांना खालून. फ्रीजवरही स्टडी टेबल फ्री आहे. आजची ऑफर 31पर्यंत राहील. आजच या, लवकर या, लवकर न्या.
500 भरून
वॉटर फिल्टरवरही आज स्टडी टेबल फ्री आहे. पेटी पॅक 1 वर्षा गॅरंटी सहित. रॅकचा माल भरपूर आहे, लवकर या, लवकर न्या. पार्टिशन भरपूर आहे, स्टाईलमध्ये पण आहे. रॅक 4x3मध्ये, 4x6मध्ये
वाशिम दादा आज असेल तर गाडीवाला आहे.
पार्टिशन आहे.
चला ना, आपण सावली.
रॅका बघा, एकदम हेवी आहे रॅकामध्ये.
बोला तुम्ही, आम्ही
रफ अँड टफ लोखंड.
बोलायचं 10 रुपयात पाहिजे, 2 रुपयात पाहिजे, आपण बोलायचं ना.
4x6मध्ये आणि या काउंटर आहे सोनाराचं, ज्वेलरीमध्ये वापरा.
पण ते शटर किती खायला, किती फुट आहे?
10 फुटाचे आहेत. शटरचा माल आलेला आहे. एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये शटर आहे. पूर्ण रेडी. न्या आणि फक्त न्या आणि फक्त इन्स्टॉल करा.
एक शटर किती किलो भरते अंदाजे घे खालचं?
1 क्विंटल 60 किलो.
सगळं सगळं का?
सगळं सगळं 60-70.
ते कितने का भाई?
गाडी. स्पॉन्सर बाय गाव जेवण. आमखेड्याला नवीन हॉटेल चालू झालेले आहे, गाव जेवण. या, जेवण करून जा.